कुठं राहिले बघितलं का?
नाही, एंड झाला.
येणार का?
हे काय बोलण्यासारखं आहे का सांग? बसल्यात निवांत चौघ.
मी मारतो म्हणला, मी दोन चार पण मारतो.
आता
मारू का तू आता? बस की तेवढं बघू. हा
नको, चला,
बघा की 5 मिनिटं मारतीला.
हा, त्याला काय जमणार नाही.
काय गरज नाही. Hello guys, good morning, welcome to my new blog. चला आता 8 वाजून गेलेले आहेत जवळजवळ. पटकन तयारी चालूच आहे स्वयंपाकाची. नाश्ता केलेला आहे, उपीट, सॉरी पोहे, पोहे केले, खाऊ मग भेटू. दंगा चालू आहे नुसता. आता डायरेक्ट आल्यावर भेटू. वातावरण लय बेकार झाले, कच्चा झाले कच्चा. चला आल्यावर भेटतो आता.
बॉस बॉस वो आ रहा है। कोई कुछ नहीं बोलेगा, कोई कुछ नहीं बोलेगा, ओके?
सायकल चोर, सायकल चोर. काय झोप होते की नाही? जा की असं बाहेर जा सर गेटच्या.
होती ब्रेक नाही.
ब्रेक नाही तुम्हाला काय होत नाही.
काय बोलते नाही.
प्रत्येक ही दोघं करायला लागलेत आणि ही दोघं बघा.
ए पाणी ओतले की मी आणून पाणी आणून.
वा, कुठं खाली जमिनीवर आहे.
ए बघा पप्पा
पाणी ओतलं की
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
पाणी आणले की दादा. बरं माझं काय सांगत नाही पप्पा.
फवारा मारायचा आता.
दमान होता.
झालं का? हा सुट्टी सुट्टी ह्याच्यासाठी बघा काय करायचं.
हे बारडीत पाणी होतं ती बारडी बाजूला ठेव.
निवांत उभारले.
ह्या बारडीत हे पाणी होतं म्हणजे ते पिठाची बादले औषधाचा हात लागेल ते.
तवर का काकू तिकन म्हणाली पोराला.
आज या गव्हाला मारायचा आहे फवारा.
घसघशीत.
किती फवार लागतील?
10 पंपाचं तर औषध आहे,
हा,
हे 10 पंपाचं औषध तयार केले.
म्हणजे हसतो नाही यायचं दादा, ह्याचं काय त्यांना शिकवण नाही आता पप्पा म्हणलं.
कडक होणार त्यातनं. बर काय सांगताय? बर
काय मम्मी
मान गया तरी पार की नजर.
बाय की हुशार गडी.
पण तेवढं त्यांनी तिनं लक्षात ठेवून लगेच झटक्यात बोलली ना, असं असं आहे.
म्हणजे याचा अर्थ मम्मी लक्षात ठेवत नाही.
बड़ा हरामी हो बेटा।
पप्पा कुणाला विषय.
जरा बसायला गडी, संपला विषय. मागं कुठं बघतोय, तुलाच म्हणतोय.
पाणी आणून आपला विषय
बर चलो,
कुठं राहिले बघितलं का?
नाही एंड झाला.
येणार का?
हे काय बोलण्यासारखं आहे का सांग? बसल्यात निवांत चौघ.
नाही, मी मारतो म्हणतो, मी 2-4 पंप मारतो.
आता
मारू का? वचू आता बस की तेवढं बघू. हा
नको, चला
बसा की 5 मिनिटं मारतीला.
हा, त्याला काय जमणार नाही.
काय गरज नाही. राहिले थोडं, निम्म राहिले, निम्म झाले. चला. अरे बाप, बघ्या आमचा बघतोय.
15 रुपये झालं का?
हे दोन्ही सोंडिंग इथंच बसलेले आहेत.
15 झालं का उपवर?
हा झालं, चला
15 रुपये झालं का? 7 बादले हे झाले, 7 पंप.
चला
मग सगळ्या भरून भांडी बिंडी.
चहा पिऊया. 7 वाजले, जवळजवळ 7 वाजले, जवळजवळ 3 ते 7, 4 5 6 7, 4 तास फवारम फवारम चालू आहे. आता फ्रेश होऊन चहा पिऊया मस्तपैकी. दुधिंग दुधी आमचे गेंडिंग गेंडिंग आणि मम्मी मम्मी. चला चहा पिऊ, मग तुम्हाला भेटू.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
काय करताय?
भाजी भाजी भजी करते हो.
हा भाजी भजी चालत काय? ते पण बटाटे भजी, साधे सुधे नाही. आज वहिनी जास्त बटाटे भजी खायचे खूप दिवसांनी. वहिनी बनवत आहेत आज बटाटे भजी. चला साहेब मोबाईलवरच
झालं माझं.
दरवाजा लावा म्हणले,
आई जेव नाही लावलं की ते.
गेट लावला तुम्ही.
बरं थांबा पप्पा, मी जेवले जेवा.
आज स्पेशल वहिनीने बटाटे भजी केलं. कसं वाटतंय बटाटे भजी? तरी एक नंबरच वाटणार, कधी असं वाईट म्हणणारच नाही. चला ताटली थोडं द्यावी आपल्याला.
जरा टाकले.
ओके, भाजी आहे, बास बास.
बस का? बर.
त्याला आवडते ती.
ह्याची भाजी,
कांद्याची पात.
कांद्याची पात, चपाती आणि भात.
तुम्हाला दोघी नाही त्यात ती द्या आम्हाला कांदा.
चला खाऊया. चला या ब्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय.